नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. जसं की आपल्या सर्वांना ज्ञात असेल की सध्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये महायुतीतील दोन मोठे पक्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये सातत्यानं जे आहे ते एक प्रकारची शर्यत सुरू आहे. काल शुक्रवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी शिवसेनेमार्फत खोपोली शहरामध्ये मोठा प- पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि त्यालाच कुठेतरी प्रतिउत्तर म्हणून आज अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार सुधाकर घारे यांनी देखील आज पक्षप्रवेश सोहळा आयोजित केला होता. सुधाकर घारे यांनी या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये अ, असं वक्तव्य आज केलेलं आहे की छोटे मोठे पक्षप्रवेश करून घेणं हे सर्वसामान्यांचं काम आहे. सो सुनार की एक लोहार की असा एक मोठा प्रवेश जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होणार आहे आणि हा को- प्रवेश कोणाचा असेल त्या संदर्भात मात्र त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु त्यांच्या या वक्तव्यातनं निश्चितपणानं कळते की अ, तालुक्यातला कुठचा तरी मोठा नेता जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणार आहे असं त्यांच्या वक्तव्यावरनं स्पष्टपणाने जाणवत आहे. आपण पाहूया आजच्या अ, खालापूर येथील पक्षप्रवेश सोहळ्याचे अ, काही क्षणचित्र, तसंच खोपोली येथील झालेल्या अ, पक्षप्रवेश सोहळ्याचे काही क्षणचित्र.
काँग्रेस पार्टीचा सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आता मी बोलतो. विकासाचे वारे, विकासाचे वारे, सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो.
काँग्रेस पार्टीचा सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पार्टीचा सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
विकासाचे वारे, विकासाचे वारे, सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो.
काँग्रेस पार्टीचा सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। आपल्या सर्वांना माहिती आहे, या खोपोली शहरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जर आपण बघितली तर एक नंबरची ताकद आपल्या या खोपोली शहरामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे. आणि आपण सर्वजण खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि माझ्यासोबत आहेत आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मसुरकर साहेब आपल्या सोबत आहे, मसुरकर साहेब आपल्या सोबत आहे, मसुरकर साहेब आपल्या सोबत आहे. ते चांगल्या पद्धतीने आपल्याला सर्वांना एकत्रित घेऊन म्हणजे आपलं मेन जी गुरुकिल्ली आहे ती आपल्या आप्पांच्या हातात आहे आणि आप्पा आपल्याला सर्वांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन देत आहेत. आपली संघटना मजबूत करण्यासाठी आपण सर्वजण निलेश निलेश तुम्ही असाल म्हणजे अनेक ठिकाणी आपल्याला छोटे मोठे विरोधक प्रवेश घेत असतात. आपल्याला पत्रकार बंधूंनी मगाशी विचारला प्रश्न असेल तर बाबा त्यांनी आपल्या राष्ट्रवादीवर काही लोक टीका करत असतात, परंतु ते टीका करत राहू द्या, पुढच्या काळामध्ये त्यांना घरी बसवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करणार आहे.
माध्यमातून मी सांगणार आहे, कारण आपण त्यांनी छोटे छोटे प्रवेश घेतात. मी तर तुम्हाला सांगणार आहे, सांगणार आपल्याला मगाशीच सांगितलं तर आपला या आठ दहा दिवसामध्ये एक मोठा प्रवेश होणार आहे. त्यामध्ये कर्जतमध्ये प्रमुख कार्यकर्ते असतील, खोपोली शहरामध्ये प्रमुख कार्यकर्ते असतील आणि खालापूरमध्ये प्रमुख कार्यकर्ते असतील. ते आपल्या एक लोकप्रतिनिधी कोणतरी आपल्या प्रमुखांना आणून आपल्या या मतदारसंघामध्ये प्रमुखांचा आपण प्रवेश करणार आहे आणि त्यांचं या पक्षामध्ये आपण स्वागत करणार आहे. परंतु हा प्रवेश त्यांनी कितीतरी छोटे छोटे प्रवेश केले. मगाशी तुम्हाला सांगितलं, सौ सुनार की और एक एक लोहार की, सौ सुनार की और एक एक लोहार की, सौ सुनार की और एक एक लोहार की, अशा पद्धतीने आपण काम करू. येत्या काळामध्ये जी जी ताकद लागेल संघटना मजबूत करण्यासाठी, पक्ष मजबूत करण्यासाठी, कार्यकर्त्यांना सक्षम करण्यासाठी जी जी ताकद लागेल ती ताकद ताकद तुम्हाला सुधाकर घरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या पाठीशी कायम उभी करील, असा या प्रसंगी मी आपल्याला शब्द देतो.